नमस्कार. मी आज तुमच्यापुढे व्हॉट्सअपवरती आलेली आणि मला आवडलेली ज्योती रानडे यांची गोष्ट सादर करणार आहे. नाव आहे शिकवण. मी लहान असल्यापासून लक्ष्मीबाई आमच्याकडे स्वयंपाकाला होत्या. त्यांचे वय किती होतं मला आठवत नाही, पण आम्ही त्यांना आजी म्हणायचो. आजींच्या हाताला चव होती. तलम रेशमासारख्या गरम पोळ्या आणि दाणे लसूण घालून त्यांनी केलेली आंबाड्याची भाजी अमृतासारखी लागायची. शिरा, खीर, लाडू, वड्या, चिवडा, मसाले भात, रस्सा वगैरे करण्यात त्यांचा कोणी हात धरत नसे. छोटा आंबाडा आणि नऊवारी लुगडं नेसणाऱ्या आजींना कधी हसताना बघितल्याचे आठवत नाही. हसणे तर जाऊ देच, पण त्या कायम चिडलेल्या असत. काही बोलायला गेलं की अंगावर खेकसल्यासारख्या बोलत. आईशी त्यातल्या त्यात बऱ्या बोलत. आई त्यांना रोज सकाळी काय स्वयंपाक करायचा सांगत असे, पण आजींनी कधी नीट हो म्हटल्याचे आठवत नाही. न बोलता त्या कामाला लागत. मला त्यांच्याशी बोलायला भीतीच वाटत असे. मी थोडी मोठी झाले तेव्हा आजींची एक गोष्ट मला खटकू लागली. आईने दहा पोळ्या करा म्हटलं की आजी पंधरा पोळ्या करायच्या. पंधरा लाडू म्हटलं की वीस बावीस लाडू करायचे आणि जास्तीचे केलेले पदार्थ त्या गुपचूप घेऊन जायच्या. एकदा मी त्यांना पाच पोळ्या त्यांच्या नऊवारी लुगड्याच्या ओच्यात लपवताना बघितलंय आणि आईला जाऊन सांगितले. मला वाटले की आईला धक्का बसेल, पण आईला यात नवीन काहीच नव्हतं. ती म्हणाली, हो, त्या जे करतील त्यातलं थोडं घरी नेतात हे मला माहीत आहे. अगं, ही चोरी नाही का? तू विचार ना त्यांना. त्यांनी मागितलं तर अन्न तू देशीलच ना, मग चोरी का करायची? मी तडकून विचारलं. आई म्हणाली, नको विचारायला, त्यांना फार वाईट वाटेल. पासष्ट वर्ष वय आहे त्यांचे, आणि माणूस जेव्हा अन्नाची चोरी करतो ना तेव्हा ती त्याची गरज असते. एरवी राजा हरिश्चंद्र अंगात येणारी माझी आई अशी कशी बोलू शकते हे मला कळेना. मी लहानपणी माझ्या मैत्रिणीकडून दोन गोट्या तिला न सांगता घरी आणल्या होत्या. आईने रात्री दहा वाजता तिच्या लक्षात येताच गाढ झोपलेल्या मला उठवून त्या गोट्या परत देऊन ये म्हणून मैत्रिणीच्या घरी पाठवलं होतं. तीच आई आजींचं चोरी करणं काही न झाल्यासारखी बघत होती. मला काही उलगडत नव्हतं. मी दहावी पास झाल्यावर काही ठिकाणी पेढे द्यायला गेले होते. मनात आलं आजींकडे डोकवावं म्हणून मी त्यांचे घर शोधत तिथे गेले. आजी मला बघून चमकल्या. ये की ग आत, असं म्हणाल्या. मी पेढे दिले. आमच्या घरातील न सापडणारा गड्डू तिथे टेबलावर ठेवलेला दिसला.
आजींच्या चेहऱ्यावरचा राग त्या दिवशी शर्मेत बदलला होता. आजींनी लहानसं घर छान ठेवलं होतं. मला रव्याचा लाडू दिला व माझं कौतुक केलं. नंतर माझ्या नजरेला नजर न देता आजी म्हणाल्या, तुझ्या आईचे अनंत उपकार आहेत माझ्यावर. माझे लहानपणी खाण्याचे फार हाल झाले. तेव्हापासून अन्न दिसलं की थोडं घरी घेऊन जायची सवय लागली. वाटायचं घरात काहीच नसेल तर लेकरांना काय खाऊ घालायचं, म्हणून मी तुमच्याकडून काहीतरी जिन्नस घरी घेऊन येऊ लागले. आधीच्या नोकऱ्या केल्या तिथे हा माझा गुण त्यांच्या लक्षात येताच त्यांनी मला नोकरीवरून काढून टाकलं. तुझ्या आईने मात्र बघितलं, पण मला कधीही एका शब्दानं विचारलं नाही. रात्र रात्र ज्यांनी अन्नाशिवाय तळमळत काढली ना, ते हाल परत नशिबी नकोत असं वाटायचं. पण आतून पाप घडलं हे कबूल करते. त्यांनी त्यांच्या गळ्यातील सोन्याची साखळी काढून माझ्या गळ्यात घातली. ही माझी भेट तुझ्या दहावीच्या निकालाची, नाही म्हणू नको. आई तुझी फारी हुशार बघ. मला त्या मानसोपचार करणाऱ्या तुझ्या बाबांच्या डॉक्टर मित्राकडे, डॉक्टर रायकडे तिने नोकरी लावून दिली. ते डॉक्टर आता माझ्यावर उपचार करतात. मला उपचाराची जरूरत आहे. आजीने डोळे पुसले. मला सोन्याची साखळी घ्यायची नव्हती, पण आजी ऐकेनात. त्या म्हणाला, क्लेप्टोमेनिया का त्याच्यासारखे काहीतरी आहे हे असं म्हणतात. ते डॉक्टर पण पैसे घेत नाहीत. कसे फेडू मी तुझ्या आईचे उपकार? कधी एका शब्दाने वहिनी बोलल्या नाहीत मला. मी घरी आले व आईला साखळी दाखवली. आई म्हणाली, आण ती इकडे, मी जपून ठेवते. आजींना कशी परत करायची बघेन मी. मी कौतुकाने आईकडे बघितले. चोरी करणाऱ्या नोकर माणसाला काढून टाकणारे बरेच असतात, पण आईने आजींचा संसार उद्ध्वस्त होऊ नये म्हणून त्यांना डॉक्टर रायकडे नोकरी लावून दिली व डॉक्टरांना आजीबद्दल काय करता येईल ते विचारले, कुठेही वाच्यता न करता. आजी आमच्या घरचे काम झाले की डॉक्टर रॉयकडे जात असत. आई, तू किती चांगली आहेस ग, म्हणत मी आईला मिठी मारली. आई माझ्या केसातून हात फिरवत म्हणाली, तुला त्या दिवशी वाटले ना की आईकडे डबल स्टँडर्ड कसे? कुणाला आवडते का चोरी करायला, ती सुद्धा अन्नाची. मी त्यांना सरळ विचारू शकले असते, पण मला वाटून गेलं की आधी एकदा डॉक्टर रॉयना विचारावं. बाबांचंही हेच मत होतं. अपराध्याला काही न बोलता माफी करणे ही पण एक प्रकारची शिक्षाच आहे बघ.
मी चमकून आईकडे बघितले. आजी सतत चिडचिड का करायच्या? कदाचित आपण जे करतो त्याचा त्यांना राग येत असेल असं मला वाटतंय. एखादी सवय अशी असते की आपले चुकतंय माहीत असूनही ते बदलता येत नाही. अगदी दारू पिणाऱ्या माणसासारखे. म्हणून तर त्याला व्यसन म्हणायचे. आई म्हणाली. मग आई, या चेनचं काय करणार आहेस? मी कुतूहलाने विचारले. आईने क्षणभर विचार केला व ती म्हणाली, त्यांना त्यांच्या चुकीची भरपाई करण्याची एक संधी तुला चेन देऊन मिळाली, त्याचा त्यांना आनंद मिळू दे. डॉक्टर म्हणाले आहेत की बिहेवियर थेरपीचा आजींना खूप उपयोग होत आहे. एकदा त्यांची ट्रीटमेंट संपली व ही सवय मोडली की त्याचे कौतुक म्हणून आपण ही, ही, ही चेन त्यांच्या गळ्यात घालू. मी आईकडे अभिमानाने बघितले. दहा वर्षाच्या मला गोट्या परत करण्यासाठी झोपलेली उठवणे जेवढे महत्त्वाचे होते तेवढेच आजींना माफ करणे महत्त्वाचे होते. त्यामुळे चोर हा शिक्का बसून एक व्यक्ती आयुष्यातून उठली नाही. माफीमध्ये पण शिक्षा असते, कारण त्या व्यक्तीला आपल्या चुकीसाठी माणसे ओरडणार ही अपेक्षा असते. ते घडले नाही तर अजूनच अपराधी वाटत असावे हे मला हळूहळू कळू लागले. मी आईला घट्ट मिठी मारली. आई ग, तू डॉक्टरांएवढीच उत्तम मानसोपचार तज्ज्ञ आहेस ग. आईने दिलेली ही शिकवण मला आयुष्यभर उपयोगी पडत आहे. एखाद्या व्यक्तीला नावं ठेवण्यापूर्वी त्या व्यक्तीचा आजवरचा प्रवास कसा आहे हे बघायला मी शिकले आहे. बाहेरून दिसणारे एखादे आयुष्य हिमनगाच्या टोकासारखे असते. आत लपलेले बरेच काही आपल्याला सहजी दिसत नाही. Before you judge someone, at least walk a mile in his shoes म्हणतात ते उगीच नाही. जर गोष्ट आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.